जनसंवाद हा काय मला शब्द बरोबर नाही वाटत, मी कुटुंब संवाद करायला आलेलो आहे. कारण करोना काळामध्ये मी एक संकल्पना राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. हे माझं कुटुंब आहे, महाराष्ट्र माझं कुटुंब आहे. आणि मी अनेकदा बोललेलो आहे, अनेकदा बोलेन की यापूर्वी आणि यानंतर आपल्या महाराष्ट्राला अनेक मुख्यमंत्री लाभले असतील, लाभतील, पण संपूर्ण महाराष्ट्रातली जनता आपल्या कुटुंबातील एक मानते. हे भाग्य माझ्या नशिबी जे आलंय ते मला नाही वाटत दुसऱ्या कोणाच्या नशिबी आलं असेल आणि येईल. आणि त्याच नात्याने मी एका हक्काने तुमच्याशी बोलायला आलेलो आहे. आता माझ्या आधी सगळे जे बोलले, राऊत साहेब बोलले, खैरे साहेब बोलले, अंबादास आहेत, भाऊसाहेब आहेत, निकम साहेब, सगळे बोलले. आणि बोलताना त्यांचं एक म्हणणं होतं की उद्धव साहेबांना परत मुख्यमंत्री करायचे. नाही, मी माझी मुख्यमंत्रीपदाची लढाई लढायला मैदानात नाही उतरलो, मी तुमच्या आयुष्याची लढाई लढायला मैदानात उतरलोय. कारण मुख्यमंत्री तुम्ही पाहिलं, पन्नास खोके एकदम ओके म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्याची काय तिकडे पात्रता असणार, योग्यता असणार. आणि आता तर कहरच झालेलं आहे, म्हणजे कोण कोणाबरोबर आहे हेच कळत नाहीये. म्हणजे काल परवापर्यंत जे अशोकराव आपल्या महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चेला हिरारीने भाग घेत होते, आज सकाळी कळलं अशोकराव गेले, म्हणजे भाजपात गेले. तुम्ही नीट अर्थ समजून घ्या आणि मग हसा. पण आता भाजपात गेले म्हणजे आपल्या महाविकास आघाडीला ते दुरावले असं मी म्हणतो. जेवढे जेवढे काही डरपोक लोक आहेत, भेकड लोक आहेत, भ्रष्ट लोक आहेत, त्या सर्वांना मी रोज सांगतो की अरे तुम्ही जर का घाबरत असाल, भीत असाल तर आत्ताच्या आत्ता भाजपात जा. काही जण मला आजही भेटतात की आता काय करायचं, आम्ही कळत नकळत एवढा भ्रष्टाचार केलेला आहे, वाचायचं कसं? म्हटलं भाजपात जा, कुछ नहीं होगा, ये मोदी गॅरंटी आहे. आता बघा, कदाचित अशोकरावांना आता तो सगळा घोटाळा, तो आदर्श वगैरे तो मी काय उकरून नाही काढत आता लगेच गेले तिकडे म्हणून, पण अशोकराव तिकडे गेल्यावरती कदाचित येती राज्यसभाच त्यांना देतील. आणि मग हा सगळा असा बाजार बुणग्यांचा पक्ष बघितल्यानंतर मला खरोखर इकडे सुद्धा भाजपचे काही कार्यकर्ते असतील, या चॅनलच्या माध्यमातून बघत असतील, आर एस एसचे कार्यकर्ते असतील, मला त्यांची खूप दया येते. कारण वीस पंचवीस वर्ष आपण त्यांच्यासोबत राहिलो. अगदी त्या काळामध्ये प्रमोदजी होते, गोपीनाथराव होते, कशाला शरद कुलकर्णी होते, माहिती आहे तुम्हाला शरद कुलकर्णी, एक जेमतेम उंचीचा माणूस, पण युती काळामध्ये जेव्हा आपल्या युतीच्या सभा होत होत्या, माझ्याबरोबर एकतर कोणीतरी म्हणजे ह्या अशा वैजापूर असेल, संभाजीनगर असेल, विदर्भात असेल, सभा घेताना माझ्यासोबत एक तर गोपीनाथराव यायचे किंवा काही वेळेला प्रमोदजी यायचे. म्हणजे मी एक म्हणजे शिवसेनेचा एक नेता आणि भाजपाचा एक नेता. आणि मला आज आठवत आहे की सोलापूरला सभा होती, त्या काळच्या निवडणुकीला थोडेसे दिवस राहिले होते. मला गोपीनाथजींचा फोन आला की उद्धवजी जरा थोडं समजून घ्या. म्हटलं काय झालं? नाही, निवडणूक जवळ आले आणि जरा मला तुमच्याबरोबर येता येणं शक्य नाहीये, तर मी दुसरं कोणाला तरी नेत्यांना मी पाठवतो. म्हटलं हरकत नाही, आपल्याला एवढं तर समजुतीने जायलाच पाहिजे. मी त्या दिवशी दौऱ्यावर जायला निघालो. म्हटलं कोण आले? तर मला कळलं शरद भाऊ आलेत. म्हटलं अरे शरद भाऊ कुलकर्णी काय बोलणार, भाषण करणार, कारण ह्या माणसाने कधी तसं तोंडातनं शब्द काढलेलं माझ्या लक्षात नाही. ते आपले बिचारे पाठीकडे एक बॅग घेऊन यायचे, काय कागदपत्र त्याच्यात असायची आणि प्रमोदजी असतील, गोपीनाथराव असतील, त्यांना काय संदर्भ असतील काढून द्यायचे. पण तुम्हाला मी सांगतो की ती सभा प्रचंड मोठी सभा होती. माझ्यासमोर प्रश्न होता शरद भाऊ काय बोलणार, पण शरदरावांनी शरद भाऊंनी जे भाषण केलं मी अवाक झालो. म्हटलं अहो शरद भाऊ तुम्ही एवढं उत्तम बोलता, तुम्ही का भाषण करत नाही? ते म्हणाले आमचं एक ठरलेलं आहे, आम्ही भाजपचे कार्यकर्ते, आम्ही संघाचे कार्यकर्ते, जिथे कमी तिथे आम्ही, जिथे कमी तिथे आम्ही. म्हणजे जिथे जर का कार्यालयात रोज जायचं, कार्यालयामध्ये झाडूवाला आला नाही तर झाडू घ्यायची आणि झाडू मारायची, सभेला वक्ता नाही आला माईक घ्यायचं आणि भाषण करायचं, ही आमची तयारी असते. मग मला आज प्रश्न पडलाय की जिथे कमी तिथे आम्ही म्हणणाऱ्या भाजपामध्ये अशी अचानक कार्यकर्त्यांची कमी आणि वक्त्यांची कमी का भासायला लागली? जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, ज्यांनी आपल्या कुटुंबाचा विचार न करता मर मर मरून भाजपा वाढवला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आता पंच शंभर वर्ष होतील, एवढी वर्ष तुम्ही चिंतन मंथन कुंथन सगळं करत होता, त्यातून काय काढलं तुम्ही? भ्रष्टाचारांचं पीक. म्हणजे सगळे भ्रष्टाचारी एकत्र केलेत. भ्रष्ट ते तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा, असं त्यांची आता हालत झालेली आहे. तुम्ही बघा, काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदीजीने मध्य प्रदेशमध्ये का कुठेतरी राष्ट्रवादीवरती म्हणजे अजित पवारांवरती आरोप केले, सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला होता ना, आणि दहा दिवसात हे उडी मारून तिकडे. आता अशोकरावांना काय झालं, उडी मारून तिकडे. म्हणजे ही भ्रष्ट जनता पार्टी आहे आणि सगळे इतर पक्षातले सगळे घेत आहेत आणि त्यांना या मूळ जे कार्यकर्ते आहेत भाजपाचे आणि आर एस एसचे त्यांच्या बोडक्यावरती बसवत आहेत. हे आपल्याकडचा गद्दार सुद्धा तसाच, इथला पण तसाच.
मग तुम्ही जर का वरपासून खालपर्यंत बघितलं तर तिकडे त्या संगमा संगमांच्या मुलावरती अमित शहाने आरोप केले होते. मेघालय ना मला वाटतं, मेघालय प्रचार सभेतलं भाषण आहे त्यांचं की देशातलं सगळ्यात भ्रष्ट सरकार कुठे असेल तर ते मेघालयमध्ये. आणि आता बघाल तर त्या भ्रष्ट सरकारच्या मांडीला मांडी लावून मलिदा खायला भाजपा त्यांच्या सरकारमध्ये घुसलेले आहे. आसाममध्ये सुद्धा ते हेमंत बिस्वा मला वाटतं काँग्रेसमधूनच आलेले आहेत. इकडे सुद्धा हे गद्दार आपल्याकडनंच त्यांनी फोडलेले आहेत. म्हणजे एक दिवस असा येईल की जे नरेंद्र मोदीजी बोलले होते की काँग्रेस मुक्त आम्ही भारत करू, काँग्रेस या देशात काँग्रेस शिल्लक ठेवणार नाही, काँग्रेस मुक्त होईल की नाही मला कल्पना नाही, पण एक दिवस नक्की भाजपाचा अध्यक्ष हा काँग्रेसमधून आलेला माणूस झाल्याशिवाय राहणार नाही, हे माझे शब्द आज तुम्ही लिहून ठेवा. म्हणजे जसं पाकव्याप्त भारत आपण म्हणतो तसं काँग्रेस व्याप्त.